नाशिक लोकसभेसाठी आज मतदान पार पडलं. शिवसेना शिंदे गटातर्फे हेमंत गोडसे, शिवसेना uddhav thackeray गटातर्फे राजाभाऊ वाजे तर अपक्ष उमेदवार म्हणून शांतिगिरी महाराज अशा तिघांमध्ये मुख्य लढत पाहायला मिळाली. भाजपचा नकार असतानाही गोडसे यांना तिकीट देऊन एकनाथ शिंदेंनी स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतलाय की काय अशा चर्चा मतदारसंघात मतदानाच्या दिवशीपर्यंत होत्या. पण मतदाना दिवशी नाशकात बरंच चित्र बदललेलं दिसलं. नाशकात 5 वाजेपर्यंत एकूण 43% मतदानाची नोंद झाली. या मतदारसंघात कोण जिंकतंय, कोण हरतंय त्याचा घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. नाशिक लोकसभेची चर्चा हेमंत गोडसे, राजाभाऊ वाजे, छगन भुजबळ, शांतिगिरी महाराज या चार नावांभोवती फिरत राहिली. उमेदवार जाहीर होण्यात होत असलेला विलंब पाहून छगन भुजबळ यांनी निवडणुकीतून माघार घेतली. गोडसे यांचा पत्ता कट होणार अशा चर्चा जवळपास मतदारसंघात चालू होत्या. गोडसे यांच्या विरोधात असलेली अँटी इन्क्युम्बन्सी, भुजबळ आणि गोडसे यांच्यात सुरू असलेलं कोल्ड वॉर यामुळे वेगळ्या उमेदवाराचा पर्याय महायुतीकडून विचारात घेतला जात होता. मात्र eknath shinde यांच्या शिवसेनेतील 5 विद्यमान खासदारांची तिकीट आधीच कापल्याने भाजपवर मतदारांची नाराजी ओढावून घेण्याचा धोका होता. शिवसेना ठाकरे गटाने मात्र पहिल्याच यादीत राजाभाऊ वाजे यांचं नाव जाहीर करून धडाकेबाज सुरुवात केली होती. या सर्व गोंधळात शांतिगिरी महाराज स्वतः निवडणूक लढवण्यावर ठाम होते. महायुतीकडून तिकीट मिळालं तर उत्तम, अन्यथा अपक्ष लढण्याची तयारी शांतिगिरी महाराजांनी केली होती. सरतेशेवटी या तिघांचे अर्ज दाखल झाले आणि तिघांच्यातच थेट लढत झाली. राजाभाऊ वाजे यांनी ग्रामीण भागावर लक्ष केंद्रित केलं. प्रचारासाठी त्यांना जवळपास 2 महिन्याचा कालावधी भेटला. शिवसैनिकांची मोठ बांधत आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटातील कार्यकर्त्यांना सोबत घेत वाजे यांनी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला. शेतकऱ्यांचे प्रश्न, कांद्याची निर्यात बंदी, महागाई, बेरोजगारी या मुद्द्यांवर काम करण्यात अपयशी ठरलेल्या गोडसेंवर आणि केंद्र सरकारवर वाजे यांनी यथेच्छ टीका केली. मधल्या काळात तर भुजबळ स्वतः वाजेंचं काम करत आहेत अशा बातम्या सोशल मीडियात फिरू लागल्या. मतदारसंघातील मराठा आणि ओबीसी मतदान एकत्र करण्याच्या दृष्टीने वाजे यांनी सुरुवातीपासूनच प्रयत्न केले. वाजे यांच्यासाठी sharad pawar, uddhav thackeray यांनी प्रचारसभा घेतल्या. uddhav thackeray यांच्याविषयी असलेली सहानुभूती मतदारसंघात की फॅक्टर ठरेल. गोडसे यांच्यासाठी नरेंद्र मोदी, eknath shinde यांनी सभा घेतल्या. मागील 10 ते 12 दिवसात eknath shinde यांनी जवळपास 4-5 दिवस हेमंत गोडसे यांच्यासाठी दिले. शहरी भागातील मतदारांना आकर्षित करण्याकडे गोडसे यांचा कल राहिला. शिवाय तिकीट वाटपाच्या वेळी नाव मागे पडलेल्या विजय करंजकर यांनी ऐनवेळी ठाकरे गटातून शिंदे गटात प्रवेश केला. त्यांना जिल्हा संपर्क प्रमुखाची जबाबदारी देण्यात आली. शिंदे गटातून तिकीट मिळेल ही त्यांची आशा मात्र फोल ठरली. करंजकर यांच्या शिवसेनेतील समर्थक मात्र वाजे यांच्या विरोधात मतदान करतील असाच एकंदरीत सूर आहे. पण करंजकर यांच्या जाण्याचा कुठलाच फरक पडणार नाही असं ठाकरे गटाकडून स्पष्ट करण्यात येत आहे. उशिरा जाहीर झालेली उमेदवारी, भाजप कार्यकर्त्यांमध्ये असलेली नाराजी याचा फटका गोडसेंना बसणार हे निश्चित आहे. शांतिगिरी महाराजांना नाशिकमधून चांगला पाठिंबा असला तरी ते निवडून यायची शक्यता कमी आहे.
भाजपच्या मतदारांना साद घालण्याचं काम अप्रत्यक्षपणे महाराजांनी केलं असून शहरातून आयोजित केलेल्या पदयात्रेच्या वेळी नरेंद्र मोदींच्या कटआउटवर फुलं टाकणं, मोदी सरकारच्या कामाविषयी कौतुक करणं हे काम शांतिगिरी महाराजांनी केलं आहे. शांतिगिरी महाराज या निवडणुकीत लाख ते 1.25 लाख मतं घेतील असा प्राथमिक अंदाज आहे, कारण त्यांचा शिष्यवर्ग मोठा असून त्यांच्या संपर्काचा महाराजांना फायदा होईल असं बोललं जातंय. पण महाराज जे मतविभाजन करतील त्याचा फटका गोडसेंनाच अधिक होण्याची शक्यता राजकीय जाणकार वर्तवत आहेत. नाशिक लोकसभेचा एकूण अंदाज घेतला असता या अंतर्गत येणाऱ्या 6 विधानसभा क्षेत्रात काँग्रेसचा 1, राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे 2 तर भाजपचे 3 आमदार आहेत. 2019 पर्यंत युती धर्म पाळणाऱ्या भाजपकडून यंदा गोडसे यांना तितकंसं सहकार्य केलं जाण्याची शक्यता कमी आहे. याशिवाय छगन भुजबळ यांच्या कुटुंबातील जागेला मागील 2 निवडणुकात पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेल्या हेमंत गोडसे यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागला होता. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे आमदारही भुजबळ यांच्या सांगण्यावरूनच अपेक्षित उमेदवाराचं काम करतील असा अंदाज आहे. मतदाना दिवशी दुपारपर्यंत नाशिकमधील हजारो मतदार सोशल मीडियावर मशालीचीच हवा असल्याची पोस्ट करत होते. एकंदरीत अंदाज पाहता नाशिकमध्ये राजाभाऊ वाजे यांची सीट लाख ते 1.5 लाख मतांनी लागण्याची शक्यता वर्तवली जाते. पण महायुतीची ताकद मोठी असल्याने अंतर्गत पातळीवर काही समीकरणं जुळली असल्यास हेमंत गोडसे हेच पुन्हा एकदा नाशिक लोकसभेचे खासदार झाले तर नवल वाटायला नको. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, नाशिकमध्ये राजाभाऊ वाजे जिंकतील की हेमंत गोडसे काही चमत्कार घडवतील? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.